तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Entertainment Viewpoint या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे कोणता सदस्य जाणार आहे बिग बॉसच्या घराबाहेर. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे की निक्की तांबोली, अरबाज पटेल, जान्हवी किल्लेकर, सूरज चव्हाण आणि वर्षा उसगावकर हे नॉमिनेट झालेले आहेत आणि त्यापैकी सर्वात जास्त वोट मिळत आहेत सूरज चव्हाणला. आणि मित्रांनो, नंबर दोन ज्याला सगळ्यात जास्त वोट मिळत आहेत ती आहे जान्हवी किल्लेकर. आणि मित्रांनो, नंबर तीनवरती आहे निक्की तांबोली, जिला हिंदी प्रेक्षक वोट करत आहेत. आणि मित्रांनो त्याच आणि मित्रांनो त्याचप्रमाणे नंबर चारवरती आहे वर्षा उसगावकर ताई. आणि मित्रांनो, नंबर पाचवरती आहे अरबाज पटेल. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं, बॉटम टूमध्ये आहेत अरबाज पटेल आणि वर्षा उसगावकर. तर मित्रांनो, या दोघांपैकी एक सदस्य उद्या घराबाहेर होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कुठला सदस्य घरी जाईल? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.